मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत ज्या योजना राबवल्या जातात त्या योजनेमध्ये 38,000 प्लस जणांच्या बँक खात्यामध्ये पैसे हे जमा झालेले नाही आहेत. ते का जमा झाले नाहीत हे पाहण्यासाठी सिम्पली तुम्ही इथे पाहू शकताय, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांची वेबसाईट आहे. वेबसाईट तुम्ही इथे पाहून घ्या, mhmahabocw.in या वेबसाईटवरती तुम्हाला यायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून डायरेक्टली तुम्ही या पेजवरती येणार आहात. या पेजवरती अशा प्रकारचा तुम्हाला इंटरफेस दिसणार आहे. तर सिम्पली मित्रांनो, हे जे सर्व ऑप्शन आहेत याच्याबद्दल आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करण्यात आलेले आहेत, काही व्हिडिओ अपलोड करण्यात येणार आहेत. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर आता सिम्पली मित्रांनो, ज्यांना या योजनेचा लाभ भेटलेला नाही आहे ते का भेटलेला नाही आहे सिम्पली पाहण्यासाठी लाभ वितरित इथे एक ऑप्शन पाहू शकता. यामध्ये दोन ऑप्शन अवेलेबल आहेत. विविध योजनांचे लाभ वितरण म्हणजेच ज्यांना या विविध योजनांचा लाभ मिळालेला आहे त्यांची यादी तुम्हाला इथे पाहता येणार आहे. आणि सेकंड नंबरला तुम्ही पाहू शकताय विविध योजनांच्या लाभाचे वितरण चुकीचे बँक तपशील असं देण्यात आलेलं आहे. म्हणजे आता आपल्याला ज्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाही आहेत त्यांच्या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर ते पाहण्यासाठी सिम्पली यावरती क्लिक करायचं आहे. तर यावरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. यामध्ये तुम्ही पाहू शकताय नंबर ऑफ बेनिफिशरीज 38,343, म्हणजेच मित्रांनो 38,343 लाभार्थी असे आहेत ज्यांचे बँक खातं हे चुकीचं देण्यात आलेलं, बंद झालेलं बँक खातं देण्यात आलेलं होतं. म्हणजे ज्यांच्या बँक अकाउंटमध्ये प्रॉब्लेम होतात त्या सर्व बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाही आहेत, त्या सर्वांची नावे तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहेत. यामध्ये तुम्ही पाहू शकता इथे बेनिफिशरी नेम देण्यात आलेला आहे. यामध्ये ज्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले नाहीत त्यांचे नावे इथे असणार आहेत. तर त्यांना कोणत्या योजनेसाठी किती अमाऊंट मिळाली होती ते अमाऊंट तुम्हाला या कॉलममध्ये दाखवली जाणार आहे. इथे पाहू शकता मित्रांनो, इथे 20,000 आहे, इथे 20,000, इथे 10,000, इथे 5,000 अशा प्रकारची अमाऊंट यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेलीच नाही आहे. तर त्याचं रिझन तुम्ही इथे पाहू शकताय का जमा झालेलं नाही आहे, तर अकाउंट ब्लॉक्ड फॉर फ्रोझेन असं देण्यात आलेलं आहे. त्यानंतर no such account, incorrect bank detail, incorrect bank detail, हे चुकीचे बँक खाते त्यांनी दिलेले होते किंवा बंद पडलेले बँक खाते त्यांनी दिलेले होते, त्यामुळे त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाही आहेत. त्यांची नावे इथे तुम्ही पाहू शकताय. टोटल नावे इथे 38,343 आहेत. आता तुमचं नाव या लिस्टमध्ये सर्च करण्यासाठी सिम्पली एक प्रोसेस तुम्हाला सांगतोय. इथे तुम्ही पाहू शकता, इथे एक ऑप्शन आहे ऑल डिस्ट्रिक्ट, म्हणजेच जिल्ह्यांची नावे तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. तुमचा जो जिल्हा आहे तो जिल्हा तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. मी एखादा जिल्हा मित्रांनो सिलेक्ट करून घेतोय, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता, तुमचा जिल्हा सिलेक्ट केल्याच्या नंतर तुमच्या जिल्ह्यामध्ये जेवढे नावे आहेत त्या सर्वांची नावे तुम्हाला इथे दाखवली जाणार आहेत. त्यांचं अकाउंट स्टेटस रिझनसुद्धा तुम्ही इथे पाहू शकणार आहात. आता यामध्ये तुमचं नाव सर्च करण्यासाठी सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, अशा प्रकारे सर्वात पहिले तुम्ही पाहून घ्या टोटल तुमच्या जिल्ह्यामध्ये किती जणांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाही आहेत, त्या टोटल काउंट इथे दाखवला जाणार आहे 1612. जो जिल्हा मी सिलेक्ट केलेला आहे त्यामध्ये त्या जिल्ह्यामध्ये 1612 लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे हे जमा झालेले नाही आहेत. तर आता 1612मध्ये तुमचं नाव सर्च करण्यासाठी सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, इथे तुम्ही पाहू शकता बेनिफिशरी नेम. या बेनिफिशरी नेममध्ये तुमचं नाव टाकून तुम्ही सर्च करू शकता किंवा तुमचा अकाउंट नंबर टाकून सर्च करू शकता किंवा IFSC code. तर सिम्पली आपल्याला इथे बेनिफिशरी नेम हे टाकून सर्च करायचं आहे, तर मी सर्च करून घेतोय. इथे पाहू शकता मी नाव टाकलेलं आहे. आता सिम्पली सर्च या ऑप्शनवरती क्लिक करतोय. आता या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे भरपूर नावं आलेले आहेत. हे भरपूर नावं का आलेले आहेत, तर सिम्पली मी माझं पहिलं नाव टाकलेलं आहे. जसं की आपलं नाव असतं नेम, मिडल नेम आणि सरनेम, यापैकी मी फर्स्ट नेम टाकलेला आहे. मी जे नाव टाकलेलं आहे त्या नावचे जे कोणी व्यक्ती आहेत त्या सर्वांची नावे इथे दाखवली जातील. तर आता तुम्हाला संपूर्ण नाव टाकून अशा प्रकारे सर्च करून घ्यायचं आहे. तुम्ही तुमचं पूर्ण नाव टाकल्याच्या नंतर तुमचं जर नाव या यादीमध्ये असेल तर तुम्हाला इथे दाखवलं जाईल. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने बांधकाम कामगार योजनेअंतर्गत तुम्ही फॉर्म भरलेला असाल आणि तुमच्या बँक खात्यामध्ये विविध योजनांचे पैसे जर पडले नसतील तर तुम्ही अशा प्रकारे चेक करू शकता की तुमचं नाव या यादीमध्ये आहे का. तर मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.